पेस्टिसाइड कंपन्यांकडून जादा दराने कीटकनाशक औषधी विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचा आरोप व्यापारी सचिन कासलीवाल यांनी केला आहे. या विरोधात येत्या सव्वीस जून रोजी सीटू तर्फे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. नवीन मोंढा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. कंपन्या जादा दराने कीटकनाशक औषधी विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत. शिवाय हेतू पुरस्पर व्यापाऱ्यांच्या दुकानावर खाजगी प्रतिनिधी मार्फत दुकानांची तपासणी करत आहेत. अशा कंपन्यांकडून होणारी लूट थांबावी आणि कंपन्यांविरोधात कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती व्यापारी सचिन कासलीवाल यांनी दिली.
काय मागणी आहे?
जे हे कंपन्या हे करायले की मोनोपल्ली करून देशाला लुटायचं, डिस्ट्रीब्युटर पासून माल घ्या, ट्रेडिंग मध्ये माल घेऊ नका, लोकांपासून दुसऱ्यापासून घेऊ नका. हे जे यांचे भाव आणि आमचे ट्रेडिंग मध्ये किंवा दुकानदार रिटेलरचे भाव राहतात त्याच्यामध्ये वीस टक्क्याची लूट करायले. अजून अठरा लाख लोक इंडियामध्ये कृषी विकास केंद्र आहे, त्यांच्या अठरा लाख लोकांमधून वीस हजार लोकांपाशी पण प्रिन्सिपल सर्टिफिकेट नाही. म्हणजे किती लाख लोकांपाशी नाही तरी ते लोक बिझनेस करायले, त्यांना लेटर कसं काय दिलं नाही, त्यांच्या विरोधात काही कारवाई केली नाही कंपनीनं किंवा अधिकारीनं, हे महत्वाची गोष्ट आहे. शेतकऱ्याला लुटायचं, शेतकरी पहिले परेशान आहे, शेतकरी एवढं परेशान आहे की आत्महत्या करायले. फर्टिलायझर तीन तीनशे रुपये एम आर पीच्या वर, कापूस दोन दोन हजार दीड दीड हजार रुपयाच्या वर एम आर पी वर, औषधी डिस्ट्रीब्युटर मोनोपल्ली करून वीस टक्के जास्त दरानं विकायले, हे सगळं थांबवायचं आहे. अजून सव्वीस तारीखला महाराष्ट्रामध्ये नांदेडमध्ये आंदोलन होईल, शांतीप्रमाणे होईल, कंपनी विरुद्ध होईल आणि जे डिस्ट्रीब्युटर कंपनीवर दबाव टाकायले की यांना थांबवा, यांना देऊ नका, यांना प्रिन्सिपल देऊ नका, यांच्या विरुद्ध होईल. हे कंपनी आहे बी एस एफ, अदामा, गोदरेज आणि एफ एम सी. हे लूटमार कंपनी आहे. दोनशे मध्ये यांची प्रोडक्शन व्हॅल्यू बनते प्रोडक्टची आणि हे तीन हजार चार हजार रुपयाला विकते.
एवढी मोठी लूट शेतकऱ्याची हे करायले, मी शेतकरीला, देशाच्या शेतकरीला, माझ्या भावाला, मी पण स्वच्छ शेतकरी आहो, मी आव्हान करतो, या चार कंपनीचा माल कोणी घेऊ नये.